दोन जुलैला होऊ घातलेल्या शिक्षक सहकारी बँक निवडणुकीच्या मैदानात पहिल्यांदाच तब्बल पाच पॅनलने उडी घेतली आहे. या निवडणुकीत अखिल महाराष्ट्र प्राथमिक शिक्षक संघ प्रणित समता पॅनलने आपले उमेदवार निवडून रिंगणात उतरविले आहे. याच निवडणुकीच्या प्रचारार्थ तेवीस जून रोजी भव्य स्नेहमिलन आणि भव्य मेळाव्याचे आयोजन करण्यात आले आहे. आगामी होणाऱ्या निवडणुकीत सशक्त आणि सक्षम पर्याय म्हणून समता पॅनलने आपले एकवीस उमेदवार दिले आहेत. भविष्यातील बँकेची प्रगती लक्षात घेता स्वच्छ आणि काटकसरीने प्रशासन सभासदापर्यंत पोहोचविण्यासाठी समता पॅनल निवडणूक रिंगणात उतरले आहे. शिक्षक बँक निवडणुकीच्या प्रचारार्थ सांस्कृतिक भवन येथे पहिल्यांदाच भव्य दिव्य मेळावा पार पडणार आहे. या मेळाव्याला सर्व शिक्षक बांधवांनी उपस्थित राहण्याचे आवाहन समता पॅनलचे मुख्य समन्वयक किरण पाटील यांनी केले आहे.
परिषद शिक्षक सहकारी बँकेची निवडणूक दोन हजार बावीस ही दोन जुलैला होऊ घातलेली आहे. या निवडणुकीसाठी एक सशक्त सक्षम पर्याय म्हणून आम्ही समता पॅनल उभं केलेलं आहे. स्वच्छ, पारदर्शक आणि काटकसरीचं प्रशासन देणे हे आमचं उद्दिष्ट आहे आणि ही केवळ वल्गना नाही, तर दोन हजार दहा ते तेरामध्ये जेव्हा आमच्या नेतृत्वात बँकेमध्ये शासन होतं तेव्हा तो कारभार संपूर्ण सभासदांनी, जिल्हाभरातील सभासदांनी पाहिलेला आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही त्या पद्धतीनंच वाटचाल करणार आहोत. अनेक बाबी ज्या आहेत ज्या सभासदांना आवश्यक वाटतात, जसं मग ती ॲटोडेबीची सुविधा असेल, मेडिक्लेम पॉलिसी संदर्भातील काही बाबी असतील, या सर्व बाबींसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. समता पॅनल त्या दृष्टीने संपूर्णपणे प्रयत्न करत आहे आणि मतदारांचा सुद्धा अतिशय चांगला प्रतिसाद समता पॅनलला मिळत आहे आणि तोच आमचा जो काही आमची जी काही ध्येय धोरणं आहेत ती सर्वांसमोर एका वेळी मांडता यावीत म्हणून या ठिकाणी आम्ही या मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. कारण जिल्हाभरातील जवळपास आठ हजार मतदारांपैकी चार हजार मतदार हे केवळ अमरावती शहरामध्ये राहतात आणि म्हणून अमरावती शहरातील जे विविध तालुक्यांमध्ये कार्यरत आहेत त्या सर्व शिक्षकांना या ठिकाणी एकत्र करून समता पॅनलच्या ध्येय धोरणांविषयी त्यांना आप माहिती द्यावी. समता पॅनलच्या ध्येय धोरणाच्या नुसार त्यांनी समता पॅनलला निवडून देण्याचा संकल्प करावा म्हणून आम्ही उद्याला या महामेळाव्याचं आयोजन श्री संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक सभागृह येथे सकाळी दहा वाजता केलेले आहे. जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू आणि भगिनी जे आहेत जिल्हा परिषद शिक्षक सहकारी बँकेचे, त्यांनी सकाळी दहा वाजता श्री संत ज्ञानेश्वर सभागृह या ठिकाणी उपस्थित राहावे असे मी समता पॅनलच्या वतीनं त्यांना विनंती करतो.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.